पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. गेल्या काही दिवसांपासून धोधो बरसत असलेल्या पावसाने घाडी नदीला पूर आला आहे. शांतीवन येथील पुलाखालून मोठ्या प्रमाणात पाणी वाहून जात आहे. घाडी नदीला पूर आल्याने सर्वच ठिकाणी जलमय परिस्थिती झाली आहे. शांतीवनच्या पुलाखालील परिस्थिती आपण पाहत आहोत. शांतीवनच्या पुलाखालून मोठ्या प्रमाणात पाणी वाहून जात आहे. नद्यांना पूर आलेला दिसत आहे.